Hello hello.
दोन शेर मी पोखरीकर दादा यांच्यावर बोलणार आहे आणि त्या अगोदर मी गाणं म्हणणार आहे. तर गाणं आहे का? केले कष्ट हम्म मला तेवढा आकार दे ना तसा. आ, आ, आ,
वा.
जा पुढे जा. क्या बात हे जे गीत आहे हे गीत माझे बंधू महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक व कवी संगीतकार माननीय आदरणीय मनोज राजाजी या ठिकाणी ते उपस्थित आहेत आणि त्यांच्या समोर त्यांचं गीत मी ऐकवत आहे, तुम्हाला लक्ष असावं. केले कष्ट मानवतेला, केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी, केले कष्ट मानवतेला घाणीतून.
केले कष्ट, केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी.
कॅमेऱ्याच्या बाजूला हो ना.
केले कष्ट, केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी. केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी.
घाणीतून काढण्यासाठी, घाणीतून काढण्यासाठी.
केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी. रमाने आपल्या गवऱ्या, रमाने आपल्या गवऱ्या. इतना लंबा करोगे तो मैं कल्याण जाके आऊंगी. हाँ, हाँ, इतना लंबा नहीं चाहिए मुझे. समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे कार्याध्यक्ष माझे भाचे पुरुषोत्तमजी कराळे यांनी या गीताला खुश होऊन पाचशे रुपये देऊन पुरस्कृत केलं. आभार मानते आणि सांगायचंय, केले कष्ट रंजना आणि अनिरुद्ध. हे बाबा, नाव घ्यायला वेळ नाही मला. प्रोग्राम माझा इथं ठेवा, मग मी मग मी गाणं बोलल नाव. आता गाणं गाऊ दे मला. केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी. रमाने आपल्या गवऱ्या. पायकराव दादा, सुमनबाई डोंगरे. केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी. केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी रमाने थापल्या गवऱ्या, रमाने थापल्या गवऱ्या मनुला जाळण्यासाठी रमाने थापल्या गवऱ्या मनुला जाळण्यासाठी सुखी हो. नागसेन हरणे. हा हा, माझे बंधू बाबूराव कांबळे शंभर रुपये दिले आणि गेले. अच्छा तो आ आ बबलू शंभर रुपये दिले, धन्यवाद. माझे बंधू सुधाकर पतंगे यांनी पाचशे रुपये देऊन पुरस्कृत केलं आणि पतंगे साहेबांना आणि पायकराव साहेबांना आणि माझे भाचे कराळे यांना सांगणं आहे का जयंतीचा प्रोग्राम मला मिळो, ही विनंती करू काय? विनंती करू? डन ना? Okay okay. आणि माझ्या माझ्या जोडीला मनोज राजा पाहिजे, माझ्या जोडीला. डन, ओके.
केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी, रमाने थापल्या गौऱ्या मनोला जाळण्यासाठी, रमाने थापल्या गौऱ्या मनोला जाळण्यासाठी. आशाबाई, आशाबाई साहेब ना, चरबे आशाबाई. अच्छा, तर पोखरेकर दादांचा एक शेर ऐकवते तुम्हाला. तयाच्या लिखणाची प्रिय चोपडीच राहील. तयाच्या म्हणजे अशी लेखणी होती दादांची. कधी पण आम्ही गायाला बसलो तर माझं खूप कौतुक करायचे ते. मला म्हणायचे, सुषमा तुझं काय बसणं एखाद्या महाराणीसारखं आणि एखाद्या महाराणीसारखं तुझं गाणं किती गोड ग. म्हणून सांगते की तयाच्या लिखणाची प्रिय चोपडीच राहील, ऐकाया मधुर शब्द जनता मोकळीच राहील, येतील पुढे राहुल हे सत्य पुरावे, येतील पुढे राहुल हे सत्य पुरावे, प्रभाकराची चळवळीत पोकळीच राहील, पोकळीच राहील. सांगायचं विचाराच्या बागेचा तो ब्रह्म झाला आहे. प्रभाकर विचाराच्या बागेचा तो ब्रह्म झाला आहे, समर्पित काव्याचा तो समर झाला आहे. राहील नाव राहुल कवी गायकांच्या तोंडी, चळवळीत प्रभाकर अमर झाला आहे. पावलो पावली, पावलो पावली दिदली कसोटी, थोर मातेने पाव पावलो पावली, पावलो पावली दिदली कसोटी, थोर मातेने केली चादर. मन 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 केली चादर आयुष्याची, केली चादर आयुष्याची मुलांना पाळण्यासाठी, केली चादर आयुष्याची मुलांना पाळण्यासाठी. धारवाडला धारवाडला माईने, धारवाडला रमाईने मुलांच्या जेवणासाठी धारवाडला रमाईने मुलाच्या जे जेवणासाठी दिला काढून सोन्याच्या, दिला काढून सोन्याच्या बांगड्या मोडण्यासाठी, मोडण्यासाठी, मोडण्यासाठी दिला काढून सोन्याच्या, दिला काढून सोन्याच्या बांगड्या मोडण्यासाठी.
या ठिकाणी
जय भीम.
हॅलो हॅलो
मनोज राजा रे. हा हा शेवटचं कडवं आहे. थांबा, ज्यांचं हे गीत आहे ते इथे उपस्थित आहेत आणि माझ्या समोर बसले आहेत. ते काय म्हणतात? मनोज राजा रे त्या काळी.
Advocate Suresh Kamble, Aurangabad high court advocate Suresh Kamble यांचं स्वागत राजू इंगोले साहेब करतील.
मनोज राजा रे त्या काळी राजरत्नाच्या कफनाला,
वा.
मनोज राजा रे त्या काळी राजरत्नाच्या कफनाला जुने लुगडेच होते रे, जुने लुगडेच होते रे, रमाकडे फाडण्यासाठी जुने लुगडेच होते रे, रमाकडे फाडण्यासाठी
लुगडे होते रे
फाडण्यासाठी. हा पहाडीकर
जे स्थानिक लेवलचे मंडळी आहे या ठिकाणी सोफ्यावर बसलेले आहेत, त्यांनी पाहुण्यांसाठी सोफे खाली करायचे आहेत.
जन्म दे दिला
सर्वांना नम्रतेची विनंती आहे. या ठिकाणी
जन्म दे दिला जया
आहा.
जन्म दे दिला जया
इंगोले साहेब कॅमेऱ्याच्या बाजूला व्हा, कॅमेऱ्या पुढे नका येऊ प्लीज.
भिवाईने जन्म दे दिला जया रमा जन्म दे दिला जया भीमाईने जन्म दिला जया ओ जन्म दिला जन्म दिला जया भीमाईने जन्म दिला जया भीमाईने साथ दिदली साथ दिदली दया रमाईने साथ दिदली
दया
साथ
माईने
आ जन्म दिला जया जिद होती तयाला शिकण्याची जिद
होती मला शिकण्याची
जयाला शिकण्याची. माझे भाचे, माझे भाचे पुरुषोत्तम भगवान कराळे यांनी या गीताला खुश होऊन पाचशे रुपये देऊन पुरस्कृत केलं, आभार मानते. अनिकेत अशोक कांबळेजी दोनशे रुपये दिले, धन्यवाद. ढोलक वादक सुनील कांबळे यांनी सुद्धा दोनशे रुपये दिले, आभार मानते. आणि सांगायचं आहे, जिद होती जयाला शिकण्याची, जिद होती जिद जिद होती तयाला शिकण्याची. लांब होतच नाही, इतकं लांब आहे का तुमचं? आणि आणि शिकला आणि शिकला स्वतः कमाईने हो, आणि शिकला स्वतः जन्म दिला. थांबा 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 थांबा, माझं नवीन गाणं आताच नवीन रेकॉर्ड झालेलं आहे, एक महिना झाला. तुमच्या माहितीसाठी सांगते हे गाणं.
प्रेरणा अमर पाईकराव यांच्यातर्फे गीताला भेट आलेली आहे. आत्या, कलावंत खूप जास्त आहेत, प्लीज.
हो, नाही मुळमुळ रडायचं, तुझी घागर नळाला लाव चाल. माझे बंधू सत्यवान पाटील आमचे काका यांनी हजार रुपये देऊन पुरस्कृत केलं, आभार मानते. आणि ते काय म्हणतात, काका नाही मुळमुळ रडायचं, नाही थंडगार पडायचं, नाही मुळमुळ रडायचं, नाही थंडगार पडायचं. जवानी आली सुषमा देवीला आता, मग मग म्हणून म्हणती, काय म्हणती, नाही मुळमुळ रडायचं, नाही थंडगार पडायचं, आता हत्यार काढायचं, आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला फाडायचं.
आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं. आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं. आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं. आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं.
नाही मुळमुळ रडायचं, नाही थंडगार पडायचं,
नाही मुळमुळ रडायचं, नाही धनगर पडायचं.
ओ, आता हत्यार काढायचं, आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला फाडायचं.
आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं. आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं. आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं. आता हत्यार काढायचं, जातीवाद्याला पाडायचं.